पाणी असं द्यायला पाहिजे की तुम्ही ह्या झाडाची प्रवृत्ती काय आहे, पाणी भरपूर लागेल.
पाणी भरपूर.
समजा माझी तहान आहे 300 ml ची किंवा अर्धा लिटरची, तुम्ही मला जर 100 ml पाणी दिलं, मग तहान भागेल का?
नाही.
माझं शरीर सारखं काय मागणार? पाणी पिऊन पाणी मागणार, म्हणजे माझ्या शरीराचं डिहायड्रेशन होणार.
पाणी मागेल.
शरीर काय करणार? इमर्जन्सी यंत्रणा चालू करून देणार. तुमच्याकडे जी इमर्जन्सी यंत्रणा आहे झाडाची, तर तुम्ही ह्या झाडाला, तर याला मी तास सांगेन 3 तास पाणी सोडा, पण 15 दिवसातून का झाडाला पाणी शोधू द्या. हा लाडू झाला की नाही? हा लाडू खाली गेल्यावर सगळा नाही फुटला, आणि फुटला तो बी तुकड्यामध्ये फुटला.
फुटला पाहिजे.
म्हणजे हा लाडू खाली गेल्यावर असा डायरेक्ट हे बायच्या गोळ्या होत्या, होता का नाही? गोळ्याने झाल्या पाहिजे. म्हणजे ही माती कशी पाहिजे? आता ही कोरडी की नाही एकदम?
हो.
काय झाला?
लाडू.
हे मॉइश्चर एकदम कंप्लीट आहे. कोरडी मातीचं तुमचं मॉइश्चर, तुमच्या कोरड्या मातीत सुद्धा काय आहे?
पाणी मॉइश्चर.
मॉइश्चर आहे. म्हणजे तुमच्या झाडाला पाणी शोधू द्या. तुम्ही हे लाडकं करून ठेवलं म्हणून ते सुकतं का? त्याला माहिती आहे मी सुकलो का बुडाशी पाणी येतं माझ्या लगेच. <laughs> तुम्ही पाणी व्यवस्थापन जर शिकले तर तुम्ही फार मोठं यश मिळवाल. एक सगळ्यात मोठा फायदा काय होईल? क्षार कमी येते. हा CMV virus कशामुळे येतो? क्षारामुळे येतो. जेव्हा वॉटर सोल्युबल आले, येताना व्हायरस घेऊन आले. का बरं व्हायरस येतो? साधी सिंपल गोष्ट आहे. मिनरल ज्यावेळेस डिफिशियन्सी तयार करतात ना, त्यावेळेस झाडाचे जे काही मेरिस्मेटिक टिश्यू म्हणतात त्याला, जे वरची वाढणारे, ते वाढणारे टिश्यू असतात ना, त्यांचा बॅलन्स बिघडतो आणि ते आजारी होतात. ते आजारी झाले की त्याच्यावरती हे व्हायरसेस काय करतात? अटॅक करतात आणि ते तिथून त्या झाडामध्ये पसरतात. अशा प्रकारचे ज्यावेळेस वातावरण अनुकूल होतं त्यावेळेस ते एका झाडावरून रसशोषक किडींद्वारे पसरतात. आलं लक्षामध्ये?